Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस कोंगारतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच होळी साजरी झालेली आहे, धुळवड साजरी झालेली आहे. मात्र या धुळवडीच्या दिवशी नाशकामध्ये एक प्रकार घडला. तो प्रकार म्हणजे असा आहे की एक कुटुंब आपल्या कारने धुळवड खेळून शहरामध्ये फेरफटका मारण्यासाठी निघालेलं होतं आणि या कुटुंबाचा कारचा एक छोटासा धक्का एका रिक्षावाल्याला लागला. आता हा रिक्षावाला मुसलमान आणि कारमधलं कुटुंब hindu, नुकतंच धुळवड खेळून आलेलं. त्या rikshaw चालकाला या घटनेचा प्रचंड राग आला. त्याला जो धक्का बसला त्याच्या रिक्षाला, त्याला त्याचा प्रचंड राग आला आणि त्याने शिवीगाळ करायला सुरुवात केली. मग त्याचे आणखी 2-3 रिक्षावाले तिथे जमले आणि आपले मित्र आले म्हटल्यानंतर त्याला अजूनच जोर चढला आणि मग तो या कुटुंबावर आणखीनच घाणेरड्या भाषेमध्ये शिवीगाळ करू लागला, धमक्या देऊ लागला. त्यानंतर याने त्या कुटुंबाच्या त्या कारची काच देखील फोडली आणि त्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला मारहाण देखील केलेली आहे. हा व्हिडिओ एकदा बघून घ्या मित्रांनो, म्हणजे यानंतर आपल्याला या व्हिडिओवर सविस्तर बोलता येईल. हा व्हिडिओ अवश्य बघा.
भाई माफ कर दो, भाई माफ कर दो, गलती हुई.
व्हिडिओ नीट बघितलात मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की त्या कारमधली मुलगी, महिला अत्यंत अर्जव करत आहे, विनंत्या करत आहेत की जाऊ द्या आम्हाला, माफ करा. ती व्यक्ती सुद्धा माफ कर दो भाई, मारू मत अशी विनंती करत आहे. मात्र या रिक्षावाल्याला जास्तच माज चढला. त्यानं त्याचे सोबतचे 2-4 आणखी रिक्षावाले गोळा केले आणि मग त्याने या कारची काच देखील फोडली, त्या व्यक्तीला मारहाण देखील केली, शिव्या सुद्धा दिल्या. मित्रांनो विचार करा, अजून याचे आणखी 5-50 किंवा 5-10 मित्र रिक्षावाले जर तिथे गोळा झाले असते तर. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दिवसा ढवळ्या रहदारीच्या रस्त्यावर ही घटना घडली. हा रिक्षावाला त्याच्या 2-4 साथीदारांसोबत जेव्हा अरेरावी करत होता, या कुटुंबाला त्रास देत होता, त्या व्यक्तीला मारत होता, कारची काच फोडत होता, तेव्हा बघे किमान 5-50-100 लोक तिथं उपस्थित होते जे व्हिडिओ काढत होते. मात्र यांच्यापैकी कोणीही पुढे आलं नाही आणि त्या रिक्षावाल्याला दटावलं नाही किंवा त्याला थांबवलं नाही. जर समोरची व्यक्ती माफी मागत आहे, त्याच्यासोबत एक मुलगी आहे, महिला आहे, त्या विनवण्या करतायत, बिचाऱ्या रडतायत त्या, आणि तरी सुद्धा हा याचा माजोरडेपणा 5 पैशानं कमी होत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये त्याला समजवण्याचं सोडून रील्स बनवण्यासाठी आपले लोक पुढे येत आहेत. उद्या समजा आपल्यासोबत असा प्रसंग घडला तर आपण काय करणार आहोत? आपण कोणत्या देशात राहतोय, कोणत्या राज्यात राहतोय, कोणत्या शहरात राहतोय? आपण पाकिस्तानात राहतोय का? आपण लाहोर कराची आहे का हे? अजिबातच नाही. का पश्चिम बंगालमध्ये राहतोय त्या राज्यामध्ये आपण? अजिबातच नाही. महाराष्ट्रात राहतोय, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतोय आपण, छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतोय आपण, आणि तिथे ही असली माजोरडी सगळी बेबंदशाही चालू आहे. त्या रिक्षावाल्याला नंतर अटक झाली, त्याला पोलिसांनी व्यवस्थित पाहुणचार देखील दिलेला आहे. मात्र प्रश्न हा आहे मित्रांनो की जेव्हा हा सगळा प्रकार तिथे रस्त्यावर चालू होता तेव्हा आपल्यापैकी कोणीच का पुढे येऊ शकलं नाही? यांना भीती बसलेली आहे या लोकांना की जोपर्यंत आपल्यावर गुजरत नाही, आपल्यावर असा प्रसंग येत नाही तोपर्यंत जाऊ दे ना, कशाला लक्ष देता, ही मानसिकता कारणीभूत आहे का? आणि जर अशी मानसिकता कारणीभूत असेल तर उद्या आपल्यावर जरी अशी वेळ आली तर आपल्यासाठी सुद्धा कोणीही धावून येणार नाही, हे यांनी मनामध्ये बिंबवून घ्यावं, ठासून घ्यावं. तुम्ही जर इतरांच्या मदतीला जाऊ शकत नसाल तर तुमचीही मदत करायला कोणीही येणार नाही. मात्र हे आपल्याच साठी घातक आहे, यातून आपलंच नुकसान होणार आहे. त्या रिक्षावाल्यासाठी त्याचे 4 रिक्षावाले मित्र जमा झाले, मात्र एका hindu कुटुंबाला मारहाण होत असताना बघणारे 50-50 100 hindu रील्स बनवतायत, व्हिडिओ बनवतायत, मात्र कोणीही हिंमत करून पुढे येत नाहीये. अर्थात भीती सुद्धा असू शकते मनामध्ये की त्यांना जर एखादं शस्त्र काढलं आणि आपल्यावर उगारलं तर आपण काय करणार, कारण या लोकांना तर त्या गोष्टीची काही भीतीच नाहीये. गोष्टी अनेक आहेत यामध्ये, मात्र आपले 50-50 जण जरी तिथे उपस्थित आहेत आणि ते सगळेच्या सगळे समजा जर पुढे आले तर हिंमत होईल का एखाद्याची इतका माजोरडेपणा करण्याची? अजिबातच नाही. मात्र हे असे प्रकार सर्रास सुरू आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण प्रत्येक वेळी सरकारला दोष देतो, शासनाला दोष देतो, पोलिसांना दोष देतो, मात्र एखाद्याची मदत करण्यासाठी आपण खरंच किती पुढाकार घेतो याचा आपण कधी विचार केलेला आहे का? हा सुद्धा तितकाच महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. दुसऱ्याच्या घराला जी आग लागलेली आहे ना, ती आग आपल्या घराला सुद्धा लागू शकते, तिची झळ आपल्या घरापर्यंत सुद्धा पोहोचू शकते, हे आपल्या कोणाच्याच लक्षात का येत नाही? यातून कुठलाही hindu, मुसलमान, धर्म, जात, पंथ यावर टीका टिप्पणी करायचीच नाहीये. यातून फक्त आम्हाला हेच सांगायचं आहे की जेव्हा आपल्यापैकी एखाद्यावर असा प्रसंग गुजरतो तेव्हा आपलेच हे सगळे धर्मबंधू म्हणा, जातबंधू म्हणा, शेजारी म्हणा, हे मूग घेऊन गप्प का बसलेले असतात?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण या अशा घटनांमधून शिकायला हवं. आपण पुढे येणं, आपण त्या कुटुंबाला मदत करणं याचा अर्थ असा नाही ना की आपण हिंसाचार करायचा किंवा आपल्याला मारहाण करायची. नका करू, पण त्यांना तर वाचवा त्या मारहाणीतून, त्यांना तर बाजूला काढा. 10 लोक जरी तिथे एकत्र आले असते तरी त्या कारची काच फुटली नसती किंवा त्या व्यक्तीला मारहाण झाली नसती. तिथे हातापाया पडून माफी मागण्याची त्या कार चालकाच्या बायकोची आणि मुलीची स्थिती झाली नसती. थोडी कल्पना करा, आपण जर अशाच एखाद्या प्रसंगामध्ये सापडलो तर आपण काय करणार आहोत? आपण जशी अपेक्षा करतो की लोकांनी आपली मदत करावी, तशीच लोकांची सुद्धा अपेक्षा असते की आपणही त्यांची मदत करावी. विचार करण्यासारखा मुद्दा आहे मित्रांनो, खूप काही बोलण्यासारखं आहे या विषयामध्ये. असे अनेक विषय घेऊन आम्ही नेहमीच तुमच्यासमोर येत राहू. आमचं म्हणणं फक्त एवढं एकच आहे की आपण सगळेजण प्रभू शिवरायांची जी शिकवण आहे ती विसरत चाललेलो आहोत का? 18 पगड जाती जमातींना एकत्र करून प्रभू शिवरायांनी रयतेचं राज्य निर्माण केलं आणि आज आपण बघतोय आपला हाच सुसंस्कृत महाराष्ट्र जातीपातीमध्ये विभागला गेलेला आहे. की खूप खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. कदाचित याच जातीय रंगांमुळे आता आपण hindu म्हणून कमी पडत चाललेलो आहोत आणि आपणच आपलं भविष्य अंधारामध्ये ढकलत आहोत. हे सत्य आहे, कडू आहे, मात्र तितकंच खरं देखील आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच बोलायचं होतं, इथेच थांबूया. जाता जाता फक्त विनंती आहे मित्रांनो की आपले जर hindu बांधव भगिनी असल्या कुठल्या प्रसंगांमध्ये अडचणीत आले तर मदत पोहोचवा, इतकीच विनंती. आपल्याला काही हिंसाचार करायचा नाहीये, आपल्याला काही धर्मयुद्ध सुद्धा करायचं नाहीये, बस फक्त थोडीशी मदत जरी पोहोचली ना तरी आधार वाटतो की आहे आपल्यासोबत कोणीतरी. आपल्यासोबत कोणीतरी आहे म्हटल्यानंतर ना लढण्याची उमेद वाढते माणसाची, पण आपल्यासोबत कोणीच नाही असं जेव्हा वाटायला लागतं ना तेव्हा माणूस निराश होऊन जातो आणि असल्या निराशेमधून सुद्धा अनंत आत्महत्या आजपर्यंत झालेल्या आहेत. इथून पुढे आपल्या बंधू बहिणींसोबत असं होऊ नये यासाठीच कळकळीची विनंती आहे, मदत करायला शिका, मदत करायला पुढे या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. प्रपंच परिवाराचे सर्व उपक्रम सुरू झालेले आहेत. ज्येष्ठांसाठीचे त्यांच्या दवाखान्याचे उपक्रम, गरजवंतांसाठीचे उपक्रम, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शालेय खर्चनाच्या बाबतीतले उपक्रम, प्रपंच परिवारातील होतकरू माता बंधू भगिनी यांच्यासाठीचे रोजगाराचे उपक्रम, अर्थार्जनाचे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. या सगळ्यांची माहिती आणि सदस्य नोंदणी नेमकी कशी करायची आहे याची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून पुरवू. त्यासाठी तुम्हाला 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करायचा आहे.
आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सगळी माहिती देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या या सगळ्या उपक्रम आणि योजनांना राबवायला पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची